इकडे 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 ये, इकडे ये, इकडे ये. इकडे आणा, इकडे आण बाबा. बाळू इकडे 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 आणा आता. चल लवकर, चल लवकर, भूभू चावेन तिकडं. वळ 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 वळ. तेव्हा ती दुसरी पांढरी कुत्री येते बाळा. चल लवकर आण इकडं, आणा. ए बाबू, तेव्हा आण लवकर इकडं, बाबाला न्यायची सायकल आता. आण इकडं चल. <laughs> गेला घरी तो. आण इकडं. ते निघत आहे वाटतंय. आता चालले बाबा. ते आयन गेला ना बाळा, आयन गेला. जाऊ दे जाऊ दे आता, सोड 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 आता, सोड. दुसरी दुसरी घेऊ आपण, चाल दुसरी आणू. ही इकडून इकडून.
अरे मला जायचंय ना आता.
बाबाला जायचंय ड्युटीवर जायचंय, बाबाला ड्युटीवर जायचंय.
जायचंय मला.
आपण ही आणू, ही घेऊ आपण, ही घेऊ. हा तेव्हा ती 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 गाडी घेऊ, चल. पाय बरं बाबू, मुंग्या असतील बरं. पडलं का ती? नाही, ते तो इकडचा पाय, इकडचा इकडचा. चालायचं का घरी? पप्पा आला असं ना आता. मुंग्या तिथं जाय बरं, हळूच जाय. थांब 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 हा. हळूच हा.
तशी उडी नाही मारू बाळा, बाळा उडी नाही मारू. तेव्हा नीट खाली होय, होय खाली, होय खाली. तुला नाही, इकडून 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 ये म्हणतोय बाई, इकडून ये म्हणतोय तो, इकडून दादा इकडून ये म्हणतोय. ए बाय इकडून. थांबा थांबा. अरे काटे काटे तिथं.
एवढं लांबून काय ओरडत होती?
बस दीदी जवळ बस, सायकलीवर बस दीदीकडे चल. खेळा आता. आता इकडून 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 तिकडून पडशील, इकडून इकडून. त्या पाय तोंडावर पडशील बर का. चल आता पप्पा आले असतील घरी. इकडून मुंग्या तिथं, मुंग्या मुंग्या.
एक नंबरचा गाडा पोरगा.